गाव.
हां, हां.
सचिन. तर मी 8 क्विंटलच्या पुढे उतार जात नाही सर. मी 5% लिंबू कमी केलं तर गेल्या होती 1919 जी तुम्ही आता दिलंय ना सगळं, त्याचा मी प्रयोग करून बसलो तर तरी पण आमच्या इकडे काय होलंय, 8 क्विंटलच्या पुढे काय उतार जात नाही बघा सर.
हं. हां. हं. बर. सचिनजी,
बोला की सर.
तुम्ही ज्या वेळेस 8 क्विंटलच्या पुढे उत्पन्न आपल्याला मागच्या 4-5 वर्षामध्ये जात नाही ही बाब लक्षात आल्यानंतर त्याच्यामध्ये एकच बाब अशी आहे जी बाब 8 क्विंटलचं 11 क्विंटल 12 क्विंटलवर नेऊ शकते, ती म्हणजे बेड पद्धतीवर टोकन पद्धत. जशी सोयाबीन पद्धतीमध्ये आपण 3.5 फुटावर सऱ्या पाडून बेड तयार केला, वरचा वरंबा साफ करून, तर साफ करून 6 इंचावर 2 ते 3 बिया आपल्याला हरभरा पिकाच्या टोकन करावायचे, म्हणजे जेणेकरून एका ठिकाणी 2 झाडं मिळणं गरजेचं आहे.
हो. हो. हो.
जर एक झाड मिळालं तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळणार नाही, परंतु 2 झाडं जर एका ठिकाणी मिळाले 6 इंचावर तर नक्कीच तुम्ही 8 क्विंटलचा टप्पा जो आहे तो 11-12 क्विंटलवर जाऊ शकाल.
ओके.
तर त्या टोकन पद्धतीकडे थोडं वळावं.
नाही. तर मी ऊसामध्ये केलता गेल्या वर्षी 6 फुटाची सरी होती, तर त्याच्यामध्ये मला झालता 12 क्विंटल पर्यंत.
हा. 12 क्विंटल
हा, ऊसात.
एकरी का 1.5 एकरला?
नाही नाही, एकरी 12 क्विंटल झालता.
हा, फारच उत्कृष्ट आहे.
ठिबक केलं ठिबक.
अच्छा, 6 फुटाच्या मध्यभागी तुम्ही 2 ओळी घेतल्या होत्या ठिबकवर?
एक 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 एक.
एकच ओळ घेतली होती ठिबकवर?
हा, एकच वर घेतली होती.
तरी फार 12 क्विंटल म्हणजे फार उत्पन्न चांगलं झालं ते.
पण त्याला काय केलं सर, मी जेवढं पाणी लागतंय ना ते ठिबक केलं मी त्याला, त्याच्यामुळे ते पाणी देत होतो मी त्याला.
ओके, ओके. बर बर.
हा, ते आपण आता मला आता रेग्युलर मध्ये ॲव्हरेज काय वाढणार सर. आता बघू, तुम्ही बेड पद्धत म्हणतो, आता पुढल्या वर्षी ट्राय करतो.
हा,
आता तर पीक झाली माझी.
बेड पद्धतीवरही करा आणि जर बेड पद्धतीवर ठिबकचा जर अवलंब केला,
ठिबक सर आपल्या सगळ्या रानाला ठिबक आहे.
ठिबक पद्धतीवर तुम्हाला नक्की 100% 12 क्विंटलच्या पेक्षा जास्त उत्पन्न येईल त्या.
माझ्याकडे 35 एकर रान आहे, 35 एकरला माझ्याकडे ठिबक आहे.
अरे वा वा, तुमचं अभिनंदन. कुठून बोलता तुम्ही?
मी उस्मानाबाद गावातून, तडोळा गाव आहे आपलं, सचिन गमाले.
सचिनजीच का?